भिवंडी शहरातील कामतघर परिसरातील नैसर्गिक सौंदर्याचे वरदहस्त लाभलेला वऱ्हाळा देवी मंदिर शेजारी हा तलाव असून तो पाण्याने तुडुंब भरून वाहू लागला आहे. गेल्या 3 दिवसापासून सतत कोसळणाऱ्या पावसामुळे पाणी साचून नाल्यामध्ये वाहून जात आहे. असे असले तरी वऱ्हाळा तलाव तुडुंब भरल्याने आता लाखो रहिवाशांना भेडसावणारा पाणी कपातीचा प्रश्न सुटणार आहे. कामतघर परिसरातील सुमारे 150 एकर क्षेत्रात पसरलेला हा तलाव भिवंडीच्या पाणी पुरवठा व्यवस्थेत खूप महत्त्वाचा आहे. भिवंडीतील या वऱ्हाळा तलावातून नागरिकांना पाणी पुरवठा केला जातो. मात्र या तलावामध्ये परिसरातील काही गटार व नाल्याचे पाणीसुद्धा सोडले जात आहे. त्यामुळे काही प्रमाणात तलावाचे पाणी दूषित होत आहे. महापालिका आयुक्तांनी याबाबत गंभीर दखल घेऊन तातडीने गटार व नाल्याचे तलावात येणारे पाणी थांबवून नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा करावा. भिवंडी महानगरपालिका वर्षानुवर्षे या समस्येकडे दुर्लक्ष करत आहे. दरवर्षी मुसळधार पावसात ही परिस्थिती उद्भवते आणि लाखो लिटर पाणी वाया जाते.